मुळात Rajgurunagar नगर परिषदेची निवडणूक लागली. तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काही लोकांनी आमच्याकडून विधानसभेला शब्द घेतला होता की Rajgurunagar नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाला आम्हाला उमेदवारी त्या ठिकाणी द्यायची आणि सहकार्य करायचं. त्यावेळेस काही लोक दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं ती आघाडी योग्य वाटली नाही. त्यामुळं दरम्यानच्या कालावधीमध्ये किरण आहेर आणि सोळा उमेदवार शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उबाठा गट असेल, महाविकास आघाडी असेल यांच्या माध्यमातून तयार केले गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एकही उमेदवार त्या ठिकाणी नगरसेवक पदासाठी नव्हते. बापूसाहेब ठिगळे हे नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी तिकडून जवळजवळ फायनल झाले होते. परंतु राजकारण हे राजकारण असतं आणि त्या भूमिकेतून किरण आहेर यांनी अचानकपणे एक दिवस बाकी नसताना म्हणजे एक त्या फॉर्म भरायच्या शेवटच्या आदल्या रात्री राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळं सर्व उमेदवार जरी इकडे इकडे झाले असले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी पक्षाचं मतदान Rajgurunagar शहरामध्ये फार मोठ्या.